जय सेवालाल, जय सियाराम. माझं गाव गारखेडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
गारखेडा.
राहणार माझा सध्या मी राहिल्याच्या खोलीत राहतो समजा. तेव्हापासून किसन भाऊ फोन लावला मला, का पुंडलिकराव असं भाव चढायला भाऊ. तेव्हापासून फोन लावल्याच्या नंतर मला बोलविलं. बोलविल्याच्या नंतर तुमच्या घरी महाराज आल्याच्या नंतर, आम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला काय काय सांगितलं ते सांगा.
आम्हाला आम्ही दवाखान्यात गेलो, खूप त्रास होता.
अकोल्याला गेलतो आम्ही.
अकोल्याला गेलतो.
3-4 दिवस राहिलो.
3-4, 6 दिवस राहिले. काही गुण आला नाही. मग इकडं आलो महाराजाकडं. मग महाराजाला सांगितलं, महाराजांना तर 4 दिवस म्हणू लागले तिकडं.
60 दिवसासाठी सांगू लागले.
हो. तर मग इथं महाराजाकडं आणलं तर आम्हाला फरक पडला.
ते महाराजाकडे आल्याच्या नंतर ते म्हणजे पहिले गोळ्यानं काही फरक पडला नाही का?
नाही, गोळ्या नाही फरक पडला.
म्हणजे कशाच्या गोळ्या चालू होत्या त्याला असं?
डोक्याच्या.
हे हात
परिणाम होता डोक्यात.
हा.
ते हात बांधलेले होते ना तुम्ही, म्हणजे शांत बसा म्हणून. चार चार पाच पाच माणसाला
फॅटच्या गोळ्या चालू.
हा, पाच पाच माणसाला आवरून गेलं.
हा. तेव्हापासून तुम्ही महाराजाला, म्हणजे मी आलो तेव्हापासून तुम्हाला समजा आपण होम हवन केलं, तेव्हापासून औषध वगैरे काही जे दिलं, तेव्हापासून तुमच्या मुलाला फरक पडला. आता बरं आहे का?
हा, आता मस्त आहे. तेपासून काहीच नाही आता.
कामाला काम करायला.
काम करायला.
बरं, हे गोळ्या बंद झाल्या नसतं तर मुलाच्या डोक्यावर काय परिणाम होतो? तुमचा घराचा विचार.
हा, लय मग ते परेशान होताना ते काही बी लिंबू घेऊनच ते मंदिर देवाकडे करू लागले.
लय परेशान.
हा.
बांधून टाकलं.
हा.
बांधून टाकायचं होतं समजा. बांधून चार चार माणसं आवरात गेली ना.
10 दिवस सांभाळा आम्ही.
हा.
डोळा नव्हता आमच्या.
हा. तेव्हापासून आपण आलो तेव्हापासून समजा मुलाला काही त्रास नाही.
काहीच नाही, गोळी घ्यायचं काम नाही, काहीच नाही.
जय श्री